हॅलो, नमस्कार. मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे Manasi's Cooking Stories. तर आज आपण बघूया फिशला पर्याय. फिशला पर्याय म्हणजे आता फिश खाणं हळूहळू आपलं कमी होईल, कारण आत्ताच बोटी वगैरे जायच्या बंद झालेल्या आहेत आणि मग खरं तर तेच शास्त्रीय कारण आहे श्रावण पाळण्यामागे. पण श्रावणामध्ये आपल्याला वेगळं वेगळं नेहमीच काहीतरी मग इच्छा होते खायची, तर मी त्याच्यासाठी एक खूप छान पर्याय तुम्हाला दाखवते आहे. तर आज आपण बघूया त्याला काय म्हणतात, अरवी. अरवी अरवी माहिती आहे ना, जे अळूचे कंद म्हणतात. तर त्याच्यापासनं आपण बनवूया, म्हणजे ते फ्राय करायचे आहेत, ते एक्झॅक्टली ओल्या बोंबिलासारखे दिसतात आणि ते फारच टेस्टी लागतात. तर तुम्ही नक्की करून बघा आणि चला माझ्या किचनमध्ये. Good morning. हे आहे माझ्या गॅलरीतली बाग आणि सुंदर अशी फुलं आलेली आहेत. कळी पण आता थोड्या वेळात उमलेलच आणि आपल्याला देवपूजेला मस्त फूल तयार होईल. इथे आता मी ही पाव किलो अरवी घेतले आणि ह्या अरवीला जे जॉईंट्स असतात इथे खूप माती असते, तर व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आणि सर्व माती काढायची. ही धुतानाच आपण आधीच जितकी क्लीन करता येईल करून घ्यायची. आता माझी जवळजवळ स्वच्छ करून झालेली आहे. मी आता कुकरला लावून एक चार पाच शिट्या करून घेणार आहे. थोडा वेळ जरा पाणी एकदा नितळलं की मग ही कुकरला लावून घेणार. आमच्या शेजारी एक पंजाबी राहायचे, ते याची मस्त अशी पातळ पातळ असे स्लाइस कापून छान भाजी बनवायचे. मला अजूनही आठवते, माझ्या लहानपणी मी खाल्लेली आहे त्यांच्याकडे. तर आता मी हे चार ते पाच शिट्या करून घेणार आहे. ही थोडी चिकट असते आणि खाजरी पण असते थोडीशी, जास्त नाही. तर याला आपण काहीतरी आंबट लावायचं आहे. तर आता आपला कुकर झाल्यानंतर मी याला सगळे जे मसाले लावणार आहे त्याच्यामध्ये आपलं कोकम आगळ किंवा चिंच, पण मी कोकम आगळ लावले म्हणजे मग मच्छीचा फील येतो चांगला. आणि तिखट, हळद, हिंग सर्व मसाले घालून मस्त आपण फ्राय करायची आहे. हे पहा, आता मी ही काढून घेते. थोडीशी थंड झाली की मग ती सोलून घेऊया.
तोपर्यंत माझे हे निल्लू पिल्लूला बघूया काय करतायत. त्यांचा गोंगाट चालू असतो सतत. मस्त आपले खेळत असतात दोघंही छान. चला तर मग आता आपली भाजी इथे थंड झालेली आहे. हिला आपण असं स्वच्छ असे करून घेऊया, व्यवस्थित सोलून घेऊया. आणि मग मी एक साईडला मसाल्याची तयारी करायला घेतली. तर एका प्लेटमध्ये तिखट, हळद, मीठ, हिंग, धणे पावडर, भरपूर चिरलेली कोथिंबीर आणि लसूण आणि आल्याचा क्रश असं सर्व एकत्र मी प्लेटमध्ये काढून घेतलं आणि ते या अरवीला लावून घेणार आहे. कोकम आगळ विसरायचं नाही. कोकम आगळमध्ये हे सर्व आधी मसाले मिक्स करून घ्यायचे आणि मग तो पूर्ण मसाला आपल्या ह्या अरवीला लावून घ्यायचा. तर इथे आपलं सगळ्या अरवी आता ह्या क्लीन करून झालेल्या आहेत. ते काय पटापट अगदी झालं निघतात, कारण व्यवस्थित शिजलेलं पण आहे. फार चिकट असतात हे. तर इथे आता आपण हे बघा, मी म्हटलं ना फूल आता फुलेल थोड्या वेळात. हे लगेचच फुललेलं आहे फूल. नमस्कार. तर आपण जो आता एक मच्छीसाठी पर्याय निवडला आहे अरवी, तर ते मी अरवी उकडल्यानंतर त्याला आपण काय मसाले लावलेत ह्याचा मी एक छोटासा व्हिडिओ वेगळा बनवून का इथे टाकते. तर झालं असं की मी व्हिडिओ तर शूट केला आणि नंतर माझ्या लक्षात आलं की मी जेव्हा शूट करत होते तेव्हा कोणाचा तरी फोन येऊन गेला आणि फोन आल्यावर जेवढं मी शूट केलेला पार्ट होता तो नेमका यात फोटो आला त्याचा, तो व्हिडिओ नाही झाला. तर मला इतकं खरं तर वाईट वाटलं. मी म्हटलं मला कुठचीही गोष्ट हातची राखून करायला आवडत नाही. तर मग मी पुन्हा एक छोटंसं मी शो शूट केलं आहे की आता त्याच्यामध्ये मी काय घेतलं होतं. आता प्लेटमध्ये होतं कोकम आगळ, तिखट, हळद, मीठ, हिंग, धणे पावडर आणि भरपूर चिरलेली कोथिंबीर आणि आलं लसणाचा क्रश. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि हाताने असं म्हणजे प्लेटमध्ये ते जे आपण पीसेस घेतले ते दाबून घ्यायचे आणि मग नंतर ते फ्लॅट झाल्यावर रव्यात घोळवून ते तळायचे. तर असा हा मधला जो मिस झालेला व्हिडिओ आहे तो तुम्ही बघू शकता ते कसं करायचं ते. चला तर मग बघा, इथे मी असं प्लेटमध्ये ही तयारी करून ठेवली होती. हा सर्व मसाला लावून घेतला याला व्यवस्थित आणि हाताने प्रेस करून करून मी, कोणी म्हणेल की नाही फिशच्या तुकड्या आहेत म्हणून, थोडे खरं तर अजून प्रेस केलं असतं तरी चाललं असतं. व्यवस्थित फ्लॅट करायचे म्हणजे मग ते ना छान तळले जातात आतपर्यंत आणि कुरकुरीत होतात. ओले बोंबील <laughs> कसे वाटतायत ओले बोंबील? आता मस्तपैकी लोखंडी तव्यामध्ये आपण कुरकुरीत तळून घ्यायचेत आणि तळण्यासाठी लागणार आहे तांदळाचं पीठ, बारीक रवा, तिखट, हळद, मीठ, हिंग, धणे पावडर, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जे मसाले आपण मच्छीला सॉरी सो सॉरी जे आपण ह्या कापांना लावले तेच पुन्हा यात घालायचे आहेत. आणि आता इथे मी लोखंडी तवा तापत ठेवला आहे, तेल घालून घ्यायचं आहे. अगदी कोणी फसेल इतकं छान अगदी दिसायला पण. आणि म्हणजे फ्राय करत असताना सिरियसली असं वाटत होतं की मी फिशच फ्राय करते. म्हणजे आमचं पारायण चालू होतं आणि माझ्या मिस्टरांनी एंट्री केल्यावर मला म्हणाले की आ फिश कशी काय तळते तू? म्हटलं फिश नाही आहे. <laughs> इथे मी सगळे आधी रव्यामध्ये घोळवून घेतले, कारण तेल तापेपर्यंत तेवढं काम करून घ्यायचं. आणि आता फायनली मी इथे हे तळायला चालू केलं. हवं तर आपण ह्याच्यासोबत पुन्हा लसूण घालू शकतो अख्खावाला, आणि भरपूर कोथिंबीर चिरून घालायची तळताना पण, म्हणजे मग त्याला अजून छान क्रिस्प येतो.
तर आता आपण हे जरासे चेक करूया झालेत की नाही. उचलायला थोडेसे प्रॉब्लेम होतो कारण ते चिकट असतात ना, तर जेव्हा ते कच्चे असतात तेव्हा उचलताना थोडं सांभाळून उचलावे लागतात. थोडे मीडियम गॅसवरच तळायचे, म्हणजे अगदी फास्ट पण करून चालणार नाही. जसं मी म्हणते नेहमी की बोंबील तळताना फास्ट गॅसवर तळा म्हणजे बोंबील छान होतील, पण हे तळताना आपल्याला थोडा मीडियम ठेवायचा गॅस, कारण फास्ट गॅसवर काय होईल, बाहेरचं साईड आपली फ्राय होईल पण आतमध्ये कच्चं राहील, मग त्याला मजा येणार नाही, म्हणून थोडं हे मीडियम गॅसवर करायचे. हे पहा, हे झालेले आहेत आपले आधी टाकलेले ते. आ हा हा, काय सुंदर वाटत आहेत, म्हणजे मस्त अगदी वरण भात आणि अशी कापं, बास श्रावण मार्गी लागेल अगदी. तुम्ही लोक नक्की करून बघा हे कसे वाटतायत ते आणि मला कळवा मेसेज करून आवडले की नाही. मी थोड्या आधीच डिश बनवायला चालू केल्या, कारण की ऐन श्रावणाच्या वेळेला गोंधळ नको, कारण आपल्याला अजून भरपूर म्हणजे डिशेस बनवायच्या आहेत ज्या तुम्हाला करता येतील, म्हणजे मग ते अगदी आयत्या वेळेला नको, म्हणून मी हे आधीच सर्व अपलोड करायला सुरुवात केलेली आहे. तर इथे आपली एक साईड कंप्लीट फ्राय करून झाली आहे. आता याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. ऑलमोस्ट आता आपल्या दोन्ही बाजू झालेल्या आहेत. एकदा फक्त कोथिंबीर घातली म्हणून पुन्हा एकदा थोडंसं उलटून घ्यायची, म्हणजे ती कोथिंबीर छान क्रिस्प होईल. आणि ती क्रिस्पी झाल्यावर आपल्या ह्या जे कापं केलेत, माझ्या तोंडात सारखं फिश फिश ही फिशच येत आहे, पण ही जी कापं केलेत त्याला व्यवस्थित लागेल. हे थोडं उडतं जास्त ह्याचा, म्हणजे म्हणून मी लगेच साईड बाय साईड क्लीन करून घेतलं. ते असे कण कण पडलेले छान नाही वाटत.
चला तर मग आता आपण आपली ही कापं पलटून घेऊ. हे बघा कसे दिसतात छान. उत्तम पर्याय आहे की नाही. नेहमी आपण सुरणाची किंवा वांग्याची कापं खातो, फार तर फार बटाट्याची कापं. तर काय हरकत आहे एकदा हे करून बघायला. दुसरी बाजू पण थोडी व्यवस्थित लालसर झाली की आपण सर्विंग करायला घेऊया. आता मी हे सर्व करते. माझ्याकडे इथे छान केळीचं पानही आहे. तर कशी वाटली आपली फिश फ्राय म्हणजेच आरवीची कापं, सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा इथे सढळ हस्ते भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची. आणि हे पहा मस्त दिसत आहेत आता, इतके छान वाटत आहेत बघायलाही आणि खरं सांगू तर खायलाही तितकेच छान आहेत.
तर कसा वाटला आपला फसवा प्रकार? छान होता ना? नक्की करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. का आणि तुम्हाला अजून काय काय बघायला आवडेल तेही मला सांगा. आणि भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद.